आता आपण या माऊली हार्डवेअर अँड इलेक्ट्रिकल अनसिंग या ठिकाणाहून पेप्सीची पाईप, कॉक, वायसर, जॉईंडर आणि पाना एवढ्या गोष्टी आता आपल्या शेतीच्या प्रयोगासाठी विकत घेतलेल्या आहेत. आता हे कशा जॉईन करायच्या हे आपण आता तिथे प्रत्यक्ष फील्डवर शेतात गेल्यावर पाहूया. तर हे जे बळीराजा ड्रीप म्हणून जे बंडल आहे ते आपण विकत घेतलेलं आहे या शेतीच्या याच्यासाठी. तर असे दोन घेतले आहेत ना, असे दोन बंडल. चल, नमस्कार मित्रांनो, तर आता आपण ह्या ज्या ड्रीप आणलेल्या आहेत याला म्हणतायत बळीराजा ड्रीप. तर या बळीराजा ड्रीपची बंडल फोडण्यापूर्वी आपल्याकडे जे जुने बंडल आहे त्या माध्यमातून आपण हा जो 3 एकराचा सर्व परिसर आहे तो ठिबक सिंचनाच्या याच्यात आणणार आहोत.
मी नेतो.
तर हे करण्यासाठी आम्ही भागवत दुधाट यांच्याकडून हा जो स्टँड आहे तो आणलेला आहे आणि ही जी कप्पी आहे ती आमचीच आहे. तर आता तुम्हाला सांगतो कसं करायचं.
इकडे इकडे.
तर बघा, हे मी घेऊन जातोय आणि तिथे प्रसाद नाळे हे ते फिरवण्याचं काम करतायत.
ते वर नका, मी फिरवलं. खाली तिकून पडेल ना.
हा, तर मित्रांनो इथपर्यंत हे आणल्यानंतर आता करायचंय काय, तर या ठिबकला इथे आपण अशी गाठ मारणार आहोत, जेणेकरून जे पाणी येईल ते इथे इथपर्यंत अडकलं जाईल. तर अशा प्रकारे हे जे संपूर्ण याला काय शब्द आहे, तास, विदर्भात काय शब्द आहे, बेड.
नाही नाही, बेड बेड.
तर असे 100 ते 120 बेड इथे आहेत आणि या 100 ते 120 बेडला आपल्याला ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत, इथे विदर्भामध्ये त्याला शब्द आहे ह्या शेल्यापासून त्या शेल्यापर्यंत, बरोबर आहे ना, शेला, शेला असा शब्द आहे, म्हणजे शेल्यावर म्हणजे टोकावर नाही पर्यंत आपल्याला हे आथरणं आहे.
बरोबर, शेला.
इथे हळद अतिशय दाट पेरून जे छोर आहेत त्याचे टोक आहेत ते समजा तुटले गेले, ओढू का,
थांब, वर नको, थांब, वर नको.
निस्टल निस्टल निस्टल, ते जर टोक तुटले गेले तर अशा पद्धतीने हे एक छोटं प्लास्टिकचं त्या पाईपवाल्यांनी आपल्याला दिलेलं आहे, ते अशा पद्धतीने जोडून त्याला असं मागे खेचलं जातं. आता ते आपण तिथं करून बघूया कशा पद्धतीने होतं.
तर हाच आहे शेतीचा प्रयोग. आता ही जी गोष्ट आहे ही मी आयुष्यात पहिल्यांदा बघतोय. ओके ओके, बस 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 बस. ओके, हो हो. हा, तर मित्रांनो अशा पद्धतीने हे जॉईन केल्यानंतर आपण ही जी क्लिप आहे ती अशा पद्धतीने मागे खेचायची आहे. आणि ती अशी मागे खेचली गेली की हे झालंय जॉईंट झालेलं आहे. ओके, अशा पद्धतीने. आणि पुन्हा एकदा तिकडे जावं लागेल. तर अशी सततची फेरी आहे, अशी सततची फेरी आहे या टोकापासून त्या टोकापर्यंत. आणि म्हणून शेतकरी निरोगी आहे, कारण सतत त्याच्या शरीराची हालचाल आहे. शिक्षक जो पेशा आहे तो थोडा वेळ उभं राहून लेक्चर देणे आणि परत एकदा बसून घेणे किंवा बैठे काम करणे टेबलावर याचा आहे. आणि म्हणून शरीराची हालचाल नाही, गॅसेसचे त्रास, डायबिटीज, शुगर हे सततच आहे. आणि त्याच्यामुळे हा जो शेतीचा प्रयोग आहे हा आरोग्यदायी असणार आहे. हा माझा आजचा अनुभव आहे, कारण गेले एक महिना स्कूटी घेतल्यापासून मी 50 पावलंही चाललेलो नाहीये. 50 पावलं, 50 पावलंही चाललेलो नाही दिवसातून. परंतु इथं या शेतामध्ये काल 2 दिवस झाले राबतोय. या टोकापासून त्या टोकापर्यंत सतत ये जा करावी लागते, त्यामुळे एकदम भारी एनर्जेटिक वाटतंय. आणि सगळ्यात महत्वाचं, जे रात्रीचा त्रास होता की झोपत लागत नाही, झोपत लागत नाही, आता इतकी मेहनत केल्यावर <laughs> ताबडतोब पडल्या पडल्या. कुठला कुठला त्या साईडचा हा का सांगायचं ना, ह्या साईडचा, याच्यावर तर काहीच नाही, अद्रक आहे का? बर. मित्रांनो हा जो बेड आहे या बेडमध्ये आपण अद्रकीची लागवड केलेली आहे.
अद्रकीला बाहेर निघायला अजूनही काळ लागतोय. थोडंसं नाजूक आणि काळजी घेण्यासारखं ते पीक आहे अद्रक. आता अद्रक ही वरतून कशी दिसते हे मी खरोखर कधी पाहिलं नाही. हे हळदच मागील वर्षी पहिल्यांदा पाहिली. टाईट कर, टाईट. हा घे, टाईट कर, घे वरती. ओके, ठीक आहे, टाकू का खाली? बस. तर मित्रांनो, आता आपल्या 3 हे जे बेड आहेत ते करून पूर्ण झाले आहेत आणि राहिलेत अजून 110 बेड, 110 ते 117 बेड अजून राहिलेले आहेत. टोटल इथे 120 च्या आसपास बेड आहेत. तर त्यासाठी आपण हा जो मोठा बंडल आहे प्लस ते जे बळीराजा ड्रीप आहे ते दुसरे ते आणलेले आहेत. आणि या पाईपाचं नाव आहे पेप्सी पाईप. ओके, रामकृष्ण हरी. खूप थकतोय, पण मला ठाऊक आहे की हे जे थकणं आहे हे पुढे आरोग्य देणार असेल, कारण शरीराची हालचाल आणि शरीरातून घाम जाणं हे फार आवश्यक आहे. घामाच्या माध्यमातून आपल्या शरीरातले जे रोग आहेत ते बाहेर फेकले जातात आणि म्हणूनच ते शेतकरी निरोगी आहे. शेतकरी निरोगी आहे, 80-82 वर्ष तो जगतो आहे. याचं कारण ते आहे, कारण तो या काळ्या आईची सेवेसाठी अखंड राबत असतो आणि या सेवेच्या माध्यमातून काळी आई त्याला नुसतं धान्य किंवा संपत्ती देत नाही तर आरोग्य पण देते. तर शेतकऱ्यासाठी सॅल्यूट आहे, खरोखर सॅल्यूट आहे. हे खरे शेतकरी आहेत. <laughs> आम्ही काय बोलतात त्याला, अभिनय करतोय प्रयोग म्हणून, कदाचित पुढच्या वर्षी करणार पण नाही. घेतो का? खाली येईल बघ, खाली येईल.
चालत राहा, चालत राहा. जीवन है चलने का नाम, करना नहीं कभी विश्राम. रुकने वाला घोड़ा अड़ता, रुकने वाला पानी सड़ता, रुकने वाली नदी न बहती. इसलिए चलते जाओ और बहते जाओ. आम्ही आमचा शेतीचा प्रयोग यशस्वी करण्यासाठी ही जी मेहनत घेतो आहे, जी कष्ट घेतो आहोत, यासाठी तुम्ही या व्हिडिओला लाईक नक्की करा, कमेंट करा. तुम्ही जर शेतकरी असाल तर आम्हालाही सांगा तुम्ही कुठलं पीक लावलेलं आहे ते कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आमच्याशी जॉईन होण्यासाठी मला या गोष्टीतून काही पैसे बिसे नाही कमवते. हे शेत त्या प्रसाद नाळेचं आहे जो तिथं उभा आहे. पण आम्ही एक प्रयोग करतोय की शेती नेमकी असते कशी, काय काय अडचणी येतात. आता अडचणी मी तुम्हाला त्या दिवशी कालच सांगितलं की पाऊस जेव्हा नको आहे तेव्हा पडतोय आणि आता हवा आहे तर नाहीये. तर अशी स्थिती या शेतीची आहे. तर लाईक करा. सगळ्यात महत्वाचं, ही जी व्हिडिओ आहे ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मुंबईकर जावई, विदर्भाचा जावई आपल्या शेतामध्ये कशा प्रकारचे प्रयोग करतोय. ओके का? तर मित्रांनो, आता आपल्या हे जे ड्रीप टाकण्याचं काम आहे, ज्याला पेप्सी पाईप म्हणतात, ते टाकण्याचं काम आहे. ते 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 आणि 21 आणि तो शेवटचा अद्रक लावलेला 22 बेड आपले करून झालेले आहेत. आणि आता वाजलेले आहे 7. आमच्या पोटोबाला लागलेली आहे भूक. <laughs> त्यामुळे आजचा दिवस इथे हा श्रम करण्यामध्ये गेलेला आहे. आणि आता आम्ही घराच्या दिशेने निघतोय. उरलेले जे काही हे आहे ड्रीप आहेत ते आपल्याला आता या उर्वरित 2.5 एकरामध्ये टाकायचे आहेत. ते आपण काम उद्या किंवा परवाला करूया. तोपर्यंत रामकृष्ण हरी. आमच्या व्हिडिओला, आमच्या श्रमाला, आमच्या मेहनतीला लाईक नक्की करा, कमेंट करून सांगा तुम्हाला काय वाटतंय. मी विदर्भाचा जावई हबप प्राध्यापक श्रावण महाराज केळकर आपल्याला विनंती करतो की हा शेतीचा प्रयोग आपण नक्की बघा. यामधून खूप काही शिकण्यासारखं आहे. पहिल्यांदा शेतीमध्ये उतरणारा व्यक्ती ज्याने मागच्याच वर्षी हळदी कशी असते हे पाहिलं आणि त्यांनी यावर्षी हळदीचा शेतीच करण्याचा विचार केलेला आहे, अशा व्यक्तीला नक्की साथ द्या. धन्यवाद. रामकृष्ण हरी. कांदा मुळा भाजी ही शेती माझी, हीच पंढरी. धन्यवाद. रामकृष्ण हरी.